आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
शाळा आणि शिक्षणाच्या संदर्भात शासनानं योग्य निर्णयाची अंमलबजावणी करावी याकरिता परभणीमध्ये सर्व शिक्षक संघटना समन्वय समिती परभणी जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आज महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला. शासनानं शाळेतील विद्यार्थी संख्येच्या अनुषंगानं शिक्षकांची अट पूर्ववत ठेवावी, द्विशिक्षक ही शाळेमध्ये एक शिक्षक कमी करून कंत्राटी शिक्षक भरती करू नये. 1 नोव्हेंबर 2000 पासून शिक्षक सेवा बजावणाऱ्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, ऑनलाईनची कामं नकोत, शालेय पोषण आहार विशेष यंत्रणामार्फत द्यावा, विशेष निवड श्रेणी सर्व शिक्षकांना देण्यात यावी, शिक्षकांना शिकू द्यावं आणि विद्यार्थ्यांना शिकू द्यावं अशा प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी या मागण्यांकडे शासनानं गांभीर्यानं दखल घेऊन मान्य कराव्यात याकरिता या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाऊस असताना देखील जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येनं शिक्षक आणि शिक्षकांची प्रचंड उपस्थिती या मोर्चामध्ये दिसून आली. मागच्या 56 दिवसापासून आरक्षण आणि मुस्लिम समाजाच्या महत्त्वाच्या मागण्यांसाठी परभणी येथील सकल मुस्लिम समाज बांधवांकडून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. या उपोषणाला सर्व स्तरातून प्रतिसाद मिळाला. पालकमंत्री संजय बनसोडे यांनी भेट देऊन शासन दरबारी मुस्लिम समाजाला आरक्षण आणि इतरही मागण्यांसंदर्भात पाठपुरावा केला होता. त्याला यश आलं असून 24 सप्टेंबर रोजी मुंबई इथं परभणी सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे परभणी शहर कार्याध्यक्ष नासेर शेख यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं मुंबई इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी भेट घेतली. यावेळी लवकरात लवकर मुस्लिम समाजाच्या मागण्यांचा गांभीर्यानं विचार करून त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल, त्यामुळे आपण हे साखळी उपोषणापासून परावृत्त व्हावं असं अजित पवार यांनी सांगितलं. अजित पवार यांनी दिलेल्या शब्दावरून हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षण व इतर मागण्यांसाठी मराठा आरक्षण समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे हे परभणी इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषणाला बसले आहेत. गेली अनेक वर्षे मराठा समाजाच्या मागण्या प्रलंबित असून मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सुटावा या मागणीसाठी महाराष्ट्रातील अनेक संघटनांच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई इथं मराठा आरक्षण गोलमेज परिषद घेण्यात आली. यावेळी आरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे यांनी मराठा समाजाला आरक्षण व इतर मागण्यांसाठी आपण उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार त्यांनी परभणी इथं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केली आहे. सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. सरपंचाला दरमहा 10,000 तर उपसरपंचाला दरमहा 4,000 रुपयापर्यंत मिळणार मानधन.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. त्याचं मानधन दुप्पटीनं वाढवलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपये दरमहा इतकं मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना 3,000पासून ते 5,000 रुपये इतकं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयापर्यंत मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा मिळणार लाभ. वेगवान निर्णय, गतिमान महाराष्ट्र. राज्यात काही दिवसामध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होतीये. त्यामुळं तत्पूर्वी राज्य सरकारनं पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करावी या मागणीसाठी क्रांती स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या युवक युवतींनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची बनपिंपळा इथं भेट घेतली. तसंच त्या अनुषंगाने सविस्तर चर्चा देखील केली. आपल्या मागण्याचं निवेदन त्यांनी आमदाराला यावेळी दिलं. आमदारांनी आपण घाबरू नका, तुमच्या खाकीच्या स्वप्नासाठी गृहमंत्र्यांना भेटतो अशा शब्दामध्ये आमदार गुट्टे यांनी उपस्थित तरुणांना आश्वासन दिले. आज मुंबई इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी परभणी विधानसभेचे इच्छुक उमेदवार अप्पाराव वावरे यांच्या कार्याचा आढावा घेत त्यांची युवासेना परभणीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड केली आहे. यावेळी अप्पाराव वावरे यांनी या पदाचा वापर परभणीतील युवा नेतृत्वाला संधी देऊन शहराच्या विकासासाठी कायम प्रयत्नशील राहील असा शब्द दिला. याप्रसंगी ॲडव्होकेट अमित गीते यांची उपस्थिती होती. जायकवाडी प्रकल्पाच्या नाथसागर जलाशयातून गोदावरी नदीच्या पात्रामध्ये रात्री 12 वाजल्यापासून 4 दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे गोदावरी नदी काठावरील गावांना जिल्हा महसूल प्रशासनानं सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. आज 25 सप्टेंबर रोजी रात्री जायकवाडी प्रकल्प 99.62% क्षमतेनं भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाच्या पाण्याची आवक व ऊर्ध्व भागातील धरणांमधून येणारी आवक पाहता धरणाच्या सांडव्याद्वारे गोदावरी नदीपात्रामध्ये 2096 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सद्यस्थितीत 4 दरवाजे प्रत्येकी अर्ध्या फुटाने उघडण्यात आले असून या प्रकल्पातून एकूण पाण्याचा 2096 क्युसेक्स विसर्ग होणार आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं आज जागतिक फार्मासिस्ट डे साजरा करण्यात आला. यानिमित्त वसमत रस्त्यावरील हॉटेल मधुरभोजच्या सभागृहामध्ये आज सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला डॉक्टर अजय क्षीरसागर, मनोज पैठणे, संजय मंत्री, सूर्यकांत हाके, पवन झांजरी, अनिल हराळ, मुन्ना घाटगे, नारायण मुंदडा, प्रदीप गुंडेवार, दिलीप दुधाटे, कारभारी निरस, दशरथ शिंदे आदींची उपस्थिती होती.
परभणी महानगरपालिका हद्दीतील वार्ड क्रमांक 2 मध्ये मुलींच्या वसतिगृह ते शहनशाह फंक्शन हॉल या डांबरीकरण रस्त्याचं काम मागील 1 ते 1.5 वर्षापासून मंजुरी मिळालेली असतानाही महापालिका व संबंधित कंत्राटदाराकडून प्रलंबित आहे. या रस्त्यासाठी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी प्रयत्न केले आहेत. त्या अनुषंगानं येथील नागरिकांनी या मंजूर झालेल्या डांबरीकरण रस्त्याच्या कामाला सुरू करण्याची मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्याकडे केली आहे. मदिना नगरातील नागरिकांनी आज याबाबत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची भेट घेत त्यांच्या ही बाब लक्षात आणून दिली. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी तात्काळ संबंधित महापालिकेच्या अधिकाऱ्यांना व कंत्राटदारांना फोन करून प्रलंबित रस्त्याच्या कामाला तात्काळ सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर यांची देखील उपस्थिती होती. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून यशस्विनी महिला उद्योजिका संस्था यांच्या वतीनं महिला बचत गट व महिला गृह उद्योजिका यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची विक्री व प्रदर्शन शहरातील गंगा मंगल कार्यालयात 28 व 29 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत भरवण्यात येणार आहे. या प्रदर्शनात विविध खाद्यपदार्थ, गृहशोभेच्या वस्तू व अन्य गृहोपयोगी वस्तू यांचे स्टॉल लावले जाणार असल्याची माहिती यशस्विनी महिला उद्योजक संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर समप्रिया पाटील यांनी दिली आहे. Aadhaar update in your Union Bank account अशा आशयाचा संदेश मोबाईलवर टाकत एकाचा मोबाईल हॅक करून संबंधिताच्या युनियन बँक ऑफ इंडिया शाखेतील खात्यामधून 4,99,500 रुपये इतकी रक्कम परस्पर ऑनलाईन पद्धतीनं काढून फसवणूक करण्यात आली आहे. ही घटना 10 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता सुमाराला परसावत नगर भागात घडली आहे. या प्रकरणी चौकशीनंतर 24 सप्टेंबर रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पूर्णा तालुक्यातल्या धानोरा काळे शिवारातून गेलेल्या 11 केव्ही लाईनच्या तारा ऊसाच्या पिकावर लोंबकळत असून शेतातील खांबही वाकल्यामुळं मोठा धोका निर्माण झाला आहे. याबाबत दत्ता काळे या शेतकऱ्यानं पूर्णा येथील सहाय्यक अभियंता ग्रामीण शाखा क्रमांक 2 यांच्याकडे 24 सप्टेंबर रोजी निवेदनाद्वारे तक्रार दाखल केली आहे. पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाभळी शिवारात शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या 40 वर्षीय व्यक्तीचा अंगावर वीज पडून मृत्यू झाल्याची घटना 24 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता सुमाराला घडली. याबाबत ताडकळस पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर मयताचं नाव बालासाहेब उघडे असं असल्याचं सांगण्यात आलं आहे.
परभणीच्या शारदा महाविद्यालयात समाजशास्त्र विभाग व राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमानं पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भारत नांदुरे, शाहीर प्रकाश कांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी विचारपीठावर अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे प्राध्यापक संतोष नाकाडे, प्राध्यापक नवनाथ सिंगापुरे, डॉक्टर गजानन मरगील, डॉक्टर ज्ञानोबा मुंडे, डॉक्टर सचिन खडके यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर भारत नांदुरे यांनी हर घर संविधान ही मोहीम सुरू करून 1 कोटी संविधान पुस्तिका घरोघरी वाटप करण्याचा संकल्प केला आहे. त्याअंतर्गत यावेळी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना संविधानाचं वाटप करण्यात आलं आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांना अभिवादन करण्यात आलं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, संगीता सानप, शैलेश लाहोटी यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. गंगाखेड शहराच्या मध्यवर्ती भागात नगर परिषदेनं दिलेल्या जागेवर उभारल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या उभारणीसाठी लागणाऱ्या निधी संकलनाला 24 सप्टेंबर रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रारंभ करण्यात आला आहे. पुतळा उभारणी कामासाठी सर्वांनी निधी देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. गंगाखेड नगर परिषदेनं शहराच्या मध्यवर्ती भागात जागा उपलब्ध करून दिली आहे. त्या जागेवर शिवछत्रपती सेवाभावी संस्था व पुतळा समितीच्या वतीनं कामाला सुरुवात करण्यात आली असून चबुतरा उभारणीचं काम जवळपास पूर्ण झालं आहे. आगामी 19 फेब्रुवारी 2025 रोजी अश्वारूढ पुतळा उभारून शिवजयंती दिनी अनावरण केलं जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. पोषण कार्यक्रमात महाराष्ट्र देशात अव्वल. चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान तर एक पेड माँ के नाम अभियान यशस्वी. राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यामध्ये देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आला आहे. या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येते. यामध्ये 10,516 अंगणवाडी केंद्रांमधून ही जनजागृती सुरू आहे. यामध्ये 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालकं तसंच स्तनदा माता आणि किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम, चिमुकल्यांची वसुंधरा अभियान याद्वारे माता आणि बाल आरोग्यासंदर्भात तसंच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे. माता बाल आरोग्य रक्षणासाठी महायुती कटिबद्ध. परभणीच्या अब्दुल रहमान खान चॅरिटेबल ट्रस्टनं 25 सप्टेंबर रोजी मौलाना अब्दुल कलाम आझाद उर्दू प्राथमिक उच्च माध्यमिक विद्यालयात शालेय गणवेश वाटप कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इरफानुर रहमान खान, इमरानुर रहमान खान, नईम पठाण, नाझीर शेख, अझम खान, डॉक्टर अफवान खान आदींची उपस्थिती होती. तर 200 शालेय विद्यार्थ्यांना यावेळी गणवेशाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अफवान शेख यांनी केलं.
परभणीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित ज्ञानसाधना फार्मसी महाविद्यालयामध्ये फार्मसिस्ट दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी फार्मसी विद्यार्थ्यांमार्फत औषधी घेण्याचं प्रमाण व योग्य वेळ या संदर्भात समाज प्रबोधनात्मक पथनाट्य सादरीकरण, जनजागृतीपर फलक व सामाजिक बांधिलकीपर चर्चासत्र, फार्मसी प्रतिज्ञा तसंच विद्यार्थ्यांमार्फत प्रतिकृती तयार करत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे संस्थाध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के, सचिव प्राध्यापिका शीतल सोनटक्के, DB Suryavanshi, प्राचार्य सलाउद्दीन, AA Najan, PN Kale, Nilesh Kshirsagar, JR Padole, CA Kumawat, NV Panad, PB Pawar, DN Aushank आदींची उपस्थिती होती. ज्ञानोपासक महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना सप्ताहानिमित्त वक्तृत्व, देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर विजय घोडके अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पर्यवेक्षक वृषभनाथ नालटे यांची उपस्थिती होती. स्पर्धा महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये संपन्न झाल्या. या स्पर्धेत प्रथम क्रमांक अथर्व कराळे, द्वितीय श्रद्धा पुंड व तृतीय वैष्णवी संसारे यांनी मिळवला. तर गीत गायन स्पर्धेत नम्रता जोशी प्रथम, समरीन शेख द्वितीय आणि मार्तंड लोणीकर हे तृतीय आले आहेत. या स्पर्धेचं परीक्षण प्राध्यापक कविता सपकाळ व प्राध्यापक संतोष धोत्रे यांनी केलं. परभणीच्या शारदा महाविद्यालयात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन व विद्यापीठ वर्धापन दिनानिमित्त प्राणीशास्त्र विभाग व शारीरिक शिक्षण विभागाच्या वतीनं 23 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मागील 23 वर्षापासून हा उपक्रम सातत्यानं घेण्यात येतो. रक्तदान शिबिराचं उद्घाटन सिनेट सदस्य अशोक गुजरात यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष म्हणून वैशाली देशपांडे यांची उपस्थिती होती. तर रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर विठ्ठल दळवी, उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, डॉक्टर संतोष नाकाडे यांची उपस्थिती होती. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी तसंच परभणी जिल्हा टेबल टेनिस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय शालेय टेबल टेनिस क्रीडा स्पर्धेत मुंबई, संभाजीनगर व पुण्याच्या संघानं विविध गटात प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेत 14 वर्ष मुलींच्या गटामध्ये छत्रपती संभाजीनगर, मुलांच्या गटात मुंबई, 17 वर्ष मुली गटात क्रीडा प्रबोधिनी तर मुलींच्या गटात मुंबई, 19 वर्षाच्या आतील मुलींच्या गटात मुंबई तर मुलांच्या गटात पुणे विभाग विजेता ठरला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.